एक अत्यंत महत्त्वाची विनंती. श्री गणेशाचे आगमन काही दिवसांवर आले आहे. घरगुती तसेच सार्वजनिक गणपतीचे बुकिंग करण्यास सुरुवात झाली आहे. माझी सर्व गणेश भक्तांना विनंती आहे की गणेश मूर्ती बुक करताना मूर्ती फक्त श्री गणेशांचीच असावी याची दक्षता घ्यावी. मूर्तीसोबत इतर कोणताही देव, साईबाबा, गजानन महाराज, लक्ष्मी, सरस्वती माता तसेच कोणतीही कोणतेही प्राणी, पक्षी, मच्छीच्या तोंडातील गणपती, गरुडावर बसलेले गणपती नसावा. शंकर आणि पार्वती मातेसोबत असणाऱ्या गणेश मूर्तींचा तर विचारसुद्धा करू नका, कारण मूर्तींना विसर्जन करताना आपण या सर्वांचे विसर्जन करतो, हे पूर्णपणे अयोग्य आहे. विसर्जन फक्त गणेश मूर्तींचेच करायचे असते आणि न कळत आपल्या हातून इतर देवांचे विसर्जन होते, ते पूर्णपणे अयोग्य आहे.